महिलांच्या पसंतीचे दालन नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू. नवीन डिझाईनचे ब्लाऊज, अस्तर, फॉल, परकर आणि लेडीज गारमेंटसाठी नारायणी मॅचिंग सेंटर, महात्मा गांधी पुतळ्यासमोर, मोंढा, सेलू. शिवजन्मोत्सव निमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक गोपाळराव आबूज, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, वालूर. सेलू शहरातील हसमुख कॉलनी परिसरात वाळूची अवैध वाहतूक करणारे एक ट्रॅक्टर पोलीस पथकाने अठरा फेब्रुवारी रोजी सकाळी सहा चाळीसच्या सुमारास पकडले असून ट्रॅक्टरच्या चालकासह मालकावर दुपारी बारा वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तालुक्यातील मोरेगाव येथील दुधना नदी पात्रातून शासनाची कसलीही परवानगी न घेता वाळूची अवैध वाहतूक करणारे ट्रॅक्टर किंमत तीन लाख रुपये, ट्रॉली किंमत पन्नास हजार रुपये आणि वाळू तीन हजार रुपये असा तीन लाख त्रेपन्न हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. तालुक्यातील मोरेगाव येथील दुधना नदीच्या पात्रातून स्वतःच्या फायद्यासाठी वाळूचा अवैध उपसा करून ट्रॅक्टर घेऊन जात असताना अठरा फेब्रुवारी रोजी सकाळी सहा चाळीसच्या सुमारास पोलीस पथकाने हसमुख कॉलनी परिसरात ताब्यात घेतले. ट्रॅक्टर किंमत तीन लाख रुपये, ट्रॉली किंमत पन्नास हजार रुपये आणि वाळू किंमत तीन हजार रुपये असा तीन लाख पन्नास त्रेपन्न हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस हवालदार सुरेश फुलाते यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर पंच्याहत्तर अब्लिक दोन हजार पंचवीस, कलम तीनशे तीन, दोन तीन पाच भारतीय न्याय संहिता अन्वये तसेच सहकलम अठ्ठेचाळीस सात आठ अधिनियम अन्वये ट्रॅक्टरचा चालक संतोष सीताराम शेरे, वय एकवीस वर्ष, राहणार पिंपरोळा, तालुका सेलू आणि ट्रॅक्टरचा मालक यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार के आर मुलगीर पुढील तपास करत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रामेश्वर गटकळ, दीपक गटकळ, गटकळ अकॅडमी, सातोना रोड, सेलू. पोशाख the clothing hub, Mondha, Selu. Ladies wear, kids wear, men's wear, ethnic wear, संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान म्हणजेच पोशाख the clothing hub, Mondha, Selu.